नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर taiwan pink peru मध्ये आपण tannaskची फवारणी करत आहोत. निम्मा प्लॉट झालेला आहे फवारायचं आणि पाऊस लागल्यामुळे एक 8 ते 10 दिवस पाऊस लागलेला होता म्हणून फवारणी थांबली होती. 8 ते 10 दिवसामध्ये हे तुम्ही पाहू शकता गवत किती मोठा झालेला आहे. यामध्ये आपण फवारणीसाठी जे औषध वापरत आहोत ते म्हणजे Mira 71 आहे. प्रतिपंपाला म्हणजे 20 लिटर पाण्याला 100 ग्राम इतका प्रमाण टाकून आपण फवारणी करत आहोत. हे Mira 71 50 ग्रामचं टोपण आहे, 2 टोपण घालत आहोत आपण. हे आपलं चार्जिंगचा फवारा आणि याच्यामध्ये युरिया आहे. औषध डायरेक्ट फवाऱ्यामध्ये न टाकता औषधाला एका बकेटामध्ये घ्यावे. युरिया बकेटामध्ये घेऊन त्याला व्यवस्थित कालवून नंतरच त्याचा प्रयोग करावा फवारणीसाठी. आता ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हलवून घेतल्यानंतरच फवाऱ्यामध्ये टाकायचं. पूर्ण औषध विरघळल्यानंतरच औषधाचा वापर करायचा, डायरेक्ट फवाऱ्यामध्ये टाकू नये. असं कालवून व्यवस्थित टाकल्यानंतर 100% आपलं औषध काम करणार. कोणतीही औषध त्वचेच्या संपर्कामध्ये येऊ नये ह्याची काळजी घेऊनच फवारणी करावी. पाहू शकता. आणि समोर नवजाला तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपण कॅप लावून घेतलेला आहे, कारण की सध्या आपण माल धरण्यासाठी याची छाटणी करून घेतली होती आणि माल पण लागलेला आहे peruला, पाहू शकता तुम्ही. म्हणजे आता सध्या फॉर्मिंगला आलेला आहे माल हे. आणि फॉर्मिंग करण्याच्या अगोदर आपण हे 2 ते 3 दिवसामध्ये फॉर्मिंग चालू करणार आहोत आपण याची. आणि 2 ते 3 दिवसामध्ये हे फवारणी करून तणाची रान क्लिअर करण्यासाठी ही फवारणी आपण चालू केली आहे. म्हणजे 2-3 दिवस आपण tannask मारून नंतर फॉर्मिंगला सुरुवात करणार आहोत.
तर हे 4 एकरचा प्लॉट जे आहे ते फॉर्मिंग करायचं राहिला होता. एक महिन्यानंतर आपण ह्याची छाटणी केली होती. आता हे ह्याला तणनाशकची फवारणी घेत आहोत आणि ही फवारणी झाल्यानंतर आपण 3 ते 4 दिवसानंतर आपण ह्याची फॉर्मिंग सुरू करणार आहोत. तर आपण अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता तणनाशकची फवारणी घेत आहोत. याच्यामध्ये थोडं युरिया पण टाकत आहोत. तसं काय गरज नाही युरियाची, तरी पण आपण एक 20 ग्राम 25 ते 30 ग्रामपर्यंत युरिया टाकून घेत आहोत. फवारणी तणनाशकची घेत असताना जर आपली बागेमध्ये आपण जर माल धरलेला असेल किंवा माल सुटला असेल, माल वाढत असेल तर त्यावेळेस फवारणी घेत असताना शक्यतो वारा असू नये. वारा चालू असताना फवारणी घेऊ नका तणनाशकची. किंवा हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कॅप लावून घ्या, म्हणजे जे प्रेशर जे आहे ते जास्त म्हणजे जास्त रान कवर होणार नाही, कमी रानामध्येच औषध पडेल. अशा पद्धतीने या टोपणाचा वापर चांगला होतो. हे बाजारमध्ये 20 ते 25 रुपयाला भेटून जाईल. तर हे तुम्ही पाहू शकता इकडं फार्मिंग झालेली आहे आपली आणि माल पण हार्वेस्टिंग चालू आहे आणि इकडं फार्मिंग राहिली आहे. tannask मारलेला आहे. एक 8 ते 10 काकरे हे असे राहिले होते पाऊस आल्यामुळे. आज पावसानं उघाड दिलेली आहे म्हणून हे 8-10 पट्टे आपण मारून घेत आहोत. बाकीचं पूर्ण प्लॉट tannask मारून झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे 5 ते 6 दिवस अगोदर, 6-7 दिवस अगोदर फवारणी गेली आहे. पूर्ण जी तण आहे ते मरून गेलं आहे आणि थोड्या प्रमाणात कुठेतरी हिरवापणा आहे झाडामध्ये अजून तणामध्ये, तो पण अशा पद्धतीने पाहू शकता पूर्ण ही वाळून जात आहे. तर हे 2-4 दिवसानंतर अजून हे काय दिसणार नाही. हे इचका आहे. आता इचका Mira 71 मरेल किंवा नाही हे तर काय कळणार गेलं आहे. 5 ते 6 दिवस झाले इचका अजून हिरवा आहे. बाकीचं सगळं तण जे आहे हे मरून गेलं आहे, 80-90% मेलेलं आहे, पण इचका जी आहे अजून हिरवाच आहे. हे पाहू शकता.
आता हे फॉर्मिंगची बाण जी धरलेलं आहे इकडं थोडं राहिलं आहे, नंतर लहान लहान गवत राहिलं आहे इकडं पण नंतर आपण फवारणी करून घेऊ. हे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने गवत झालेलं आहे मध्ये. तर हे आपण tannaskची फवारणी घेत आहोत. जरी असे फॉर्म जर लावलेले असतील आणि तुम्ही फवारणी tannaskची मारत असाल तर काय टेन्शन नाही, तरी पण औषध उडून झाडावर जाऊ नये याची काळजी घ्यावी. याचं peruला काय नुकसान होणार नाही. आणि जिकडं आपण फार्मिंग केलेली नाही असल्या जर त्याच्यावर औषध जर उडून गेला तर त्यावर धब्बे पडू शकतात, डाग काळे डाग काळे काळे ठिपके पडू शकतात मालवर. तर ह्याची काळजी घ्यावी. आणि एकदा त्याच्यावर tannaskच्या फवारणीनं आपण जे peruवर जर उडून गेली, त्याच्यावर जर धब्बे जर पडले तर ते डाग जे आहेत ते निघणार नाहीत, तो तसाच माल डॅमेज राहणार, तसंच वाढत जाणार, तसंच डॅमेज राहणार माल. आणि त्याला व्यापारी पण घेणार नाही मार्केटमध्ये, त्याला कोण घेणार नाही, ह्याची काळजी घ्यावी. म्हणून शक्यतो जेवढा होईल तेवढा खाली हात करून सावकाश फवारणी करून घ्या. पेट्रोलच्या फवाऱ्याने फवारणी करू नये किंवा ट्रॅक्टरच्या फवाऱ्याने सुद्धा फवारणी करून घेऊ नका, त्याचा प्रेशर खूप जास्त असतो. एक आपली जी चार्जिंगची फवारे असतात लहान, त्या फवाऱ्याने स्पीड कमी करून, त्याच्याने पण स्पीड कमी करून सावकाश खाली हात करून tannaskची फवारणी घ्यावी. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.